नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
खरीपाच्या पेरणीसाठी नवीन वारणेचे बियाणे वापरावे, कृषी शास्त्रज्ञ जयवंत जगताप. पन्हाळा तालुका कृषी विभागाचा खरीप हंगाम पूर्व आढावा सभा. खरीप हंगामातील पेरणीसाठी नवीन संशोधन केलेल्या वारणेचे बियाणे वापरावे असे आवाहन डॉक्टर डी वाय पाटील कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख शास्त्रज्ञ डॉक्टर जयवंत जगताप यांनी केले. महाराष्ट्र शासन पन्हाळा तालुका कृषी विभागाच्या वतीने कोडोली तालुका पन्हाळा येथे चिकुर्डे रोडवरील रामकृष्ण ॲग्रो सभागृहात खरीप हंगाम पूर्व आढावा सभेत डॉक्टर जयवंत जगताप यांनी मार्गदर्शन केले. खरीप पिकासाठी भात, भुईमुग, ज्वारी, सोयाबीन यासह अन्य वारणेचे पूर्वीचे बियाणे, नवीन संशोधन केलेल्या वारणेचे बियाणे, पीक हंगामाचा कालावधी, एकरी उत्पादन, नैसर्गिक व रासायनिक बीज प्रक्रिया केल्याने होणारे कीड नियंत्रण, पीक निहाय किडीचे प्रमाण, त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी करावी लागणारी कीटकनाशकांची फवारणी, नैसर्गिक व रासायनिक खतांची द्यावी लागणारी मात्रा, तसेच ऊसाच्या शेतात खरीपातील आंतरपीक कसे घ्यावे असे सविस्तर मार्गदर्शन डॉक्टर जगताप यांनी करून शेतकऱ्यांना उपस्थित केलेल्या प्रश्नांचे समर्पक उत्तर दिले. पन्हाळा तालुका कृषी अधिकारी काव्याश्री घोलप, पन्हाळा पंचायत समितीचे कृषी अधिकारी शरद शिंदे यांनी तालुक्यात खरीप हंगामातील संभाव्य पीक पेरणीचे नियोजन केल्याचे सांगितले. सभाध्यक्ष तथा उपविभागीय कृषी अधिकारी पोपटराव पाटील यांनी खरीपाच्या पेरणीसाठी बियाणांची तसेच खतांची उपलब्धता, शासन योजनेत शेतकऱ्यांना मिळणारे लाभ, रामकृष्ण ॲग्रोचे संस्थापक महेश देशमुख, सौ मंजुळा देशमुख, किसरूळचे कृषीभूषण शेतकरी सर्जेराव पाटील, प्रगतशील शेतकरी जयवंत मगदूम केखले, अशोक भोसले, हरीश पाटील कोडोली, कळे मंडल कृषी अधिकारी टी एन खोत, आत्माचे राजेंद्र चौगले, विश्वजित पाटील, विश्वास राबारे, ज्योतिराम सूर्यवंशी, सर्व कृषी पर्यवेक्षक, कृषी सहाय्यक, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पन्हाळा मंडल कृषी अधिकारी तानाजी पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. सुजय भंडारी यांनी आभार मानले. कोडोली तालुका पन्हाळा येथील खरीप पेरणीपूर्व आढावा सभेत मार्गदर्शन करताना शास्त्रज्ञ डॉक्टर जयवंत जगताप. यावेळी पोपटराव पाटील, काव्याश्री घोलप, मंजुळा देशमुख, शरद शिंदे, महेश देशमुख व इतर.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.